kingaon Khurd या गावात पाण्याच्या टाकीच्या खाली सार्वजनिक ठिकाणी 15 जण जुगार खेळत असताना पोलिसांना मिळून आले आहे. पोलिसांच्या पथकाने या ठिकाणी जाऊन कारवाई करीत या 15 जणांकडून रोख रक्कम व जुगाराचे साहित्य असा एकूण 3800 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला व या 15 जणांविरुद्ध दिनांक 9 november रविवार रोजी रात्री 11 वाजून 40 मिनिटाला महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किनगाव खुर्द या गावात पाण्याची टाकी आहे. या पाण्याच्या टाकीच्या खाली दीपक भोई, शांताराम पाटील, सलीम मुसलमान, शेख जाबीर, शिवाजी पाटील, नितीन वराडे, शशिकांत पाटील, भागवत पाटील, अंकुश कोळी, सुभाष महाजन, साहेबराव साळुंके, वासुदेव वराडे, रवींद्र पाटील, दिलीप वंजारी, सुनील पाटील हे 15 जण जुगार खेळत असताना पोलिसाच्या पथकाला मिळून आले. पोलिसांनी त्यांच्याकडून जुगाराचे साहित्य तसेच रोख रक्कम असा 3800 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला व या सर्व 15 जणांविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात पोलीस हवालदार सचिन पाटील यांच्या फिर्यादीवरून महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संदीप सूर्यवंशी करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.